नेपाळ सरकारनं 26 समाजमाध्यमांवरती घातलेल्या बंदीच्या विरोधामध्ये तिथल्या तरुणांनी उठाव करत आज नेपाळी संसदेमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलकांना पांगवण्यासाठी सुरक्षा दलानं केलेल्या कारवाईमध्ये 18 जण ठार तर अनेक जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सुरक्षा दलांनी आधी अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्या, तरीही जमाव आक्रमकच होता आणि त्यानंतर गोळीबार करण्यात आला. या पार्श्वभूमीवरती नेपाळचे पंतप्रधान केपी ओली शर्मा यांनी आपत्कालीन बैठक बोलावली आहे. सायंकाळी 6 वाजता मंत्रिमंडळ आणि राष्ट्रीय सुरक्षा परिषदेची बैठकही बोलावण्यात आली होती. काठमांडूच्या बानेश्वर परिसरामध्ये संचारबंदी लागू करण्यात आली आणि लष्करही तैनात करण्यात आले. नेपाळ सरकारनं 2024 मध्ये समाजमाध्यमांनी करकक्षेत यावं असं सांगितलं होतं, मात्र त्याला प्रतिसाद समाजमाध्यमांनी दिला नाही. परिणामी सरकारनं 26 समाजमाध्यमांवरती बंदीची कारवाई केली. यामध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम, एक्स अशा आघाडीच्या समाजमाध्यमांचाही समावेश आहे. यामुळे नेपाळची तरुणाई संतप्त झाली आणि काठमांडूसह देशाच्या अनेक भागात रस्त्यावरती उतरून आंदोलन सुरू झालं. केपी शर्मा ओली यांच्या सरकारच्या विरोधामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप करत हे आंदोलन तीव्र होताना दिसतंय. काही वर्षांपूर्वी श्रीलंका आणि बांगलादेशातही अशाच प्रकारे तरुणाईनं रस्त्यावरती उतरून संसदेमध्ये घुसत आंदोलनं केली होती. आणि